एक माणूस म्हणला होता तुम्हाला राहायला नाही, खायला नाही, व्यवस्थित काहीच नाही. तर आम्हाला राहायला आहे भाऊ, खायला पण आहे, एकदम व्यवस्थित आहे. तू जरा जास्त शहाणा नको बनू आता, आम्ही व्यवस्थित आहे. काय रे आद्या, खरं आहे की नाही?
व्यवस्थित मस्त, टेन्शन नाही.
मस्त, टेन्शन नाही.
तेच ना.
नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही रूम एकदम बदललेली आहे. त्या रूममध्ये तुम्हाला सांगितलं प्रॉब्लेम कसा होता, सगळं लांब व्हायचं. तर आता आम्ही नवीन रूम घेतलेली आहे. बघा, तुम्हाला दाखवतो बरं का. हे आहे हॉल.
हॉल.
हा भूमी, हॉल कसं आहे?
हा, छान आहे, मोठा घाटा आहे ना.
हा थांबा, हॉल दाखवतो मी तुम्हाला पूर्ण.
हम्म.
हा टेबल आहे, हा आदित्य आहे, तुम्ही याला ओळखत असाल.
आदित्य.
इकडं मस्तपैकी बेसिंग आहे आणि या असं किचन.
घरात बत्ती भेटले.
किचन.
इकडं आल्यानंतर एक आरो बसवायला लागला, कारण की पाणी फक्त इथं प्यायचं नाही आहे आणि बोरचं पाणी आहे, त्याच्यामुळं हे आरो इथं लावून घेतलं आहे आम्ही.
बोर.
हे असं किचन आहे. बाथरूम दाखवतो मस्तपैकी. बघा, हे असं बाथरूम आहे.
आ जाओ, दिखा दे.
ओके, आ जाओ बॉस, दिखा दूंगा. हा आद्या, इकडे काय आहे?
आमच्या वहिनीला कंटाळा आलता म्हणून गादी उचलली नाही.
नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये बरं का.
गादी उचलली नाही आहे ना आद्या? ते बघा, या अशी बेडरूम एकदम मस्तपैकी.
हम्म.
यो आदित्य, परत एकदा आदित्य. नंतर ह्या एक कपाट.
हम्म, आमचा बेड ना, आमचा बेड खराब झालता, म्हणजे खराब नाही झाला पण आम्ही असाच बेड ठेवून दिला. आम्हाला नकोय, घडी घालून वरती ठेवून दिला. आमच्या कमरा कुमरा दुखतात सगळ्यांचे,
बेड वगैरे नकोच ठेवलं, कारण की बेड असल्यानंतर प्रॉब्लेम येतो, भरपूर असा प्रॉब्लेम येतो. शरीर असं उद्ध्वस्त, म्हणजे उद्ध्वस्त नाही, नुसतं असं सुस्त होऊन जातं, नुसतं झोप, आळस.
म्हणून ही गादी आणली. आणि किचन छान आहे ना.
ते बघा, मस्त वरती सामान ठेवले त्या हंडे. काय म्हणले?
हा, थोडंसं सामान होतं, जागा बरीच आहे पण थोडं सामान आहे. किचन म्हटलं मस्त आहे ना,
किचन एकदम मस्त आहे भूमी. आता त्याच्यात काय काय बनवणार तू स्वयंपाक?
सगळं बनवणार.
काय काय तुला काय काय येतं असं?
असं काय विचारते हो, असं काय विचारते ओ?
हा
कपडे धुवायची जागा नाही दाखवली तुम्ही.
हा, कपडे धुवायची जागा.
आता मला कपडे धुवायचे आहेत, भरपूर भरपूर कपडे आहेत इथं. हा, हे बघा, ही कपडे धुवायची जागा आहे. आणि हा आहे ना दगड रोवलेला आहे कपडे धुण्यासाठी, नळ आहे.
हम्म. बघितलं, दगड पण भेटला. आता दगड सापडण्याची गरजच नाही बाईला. बेसिंग लय आवडलं मला, बेसिंग एक नंबर, एकदम मस्त बेसिंग आहे.
बरं ऐका ना, आपण हे सेकंड हँड घेतलेलं आहे बघा बसण्यासाठी.
बसण्यासाठी एक सेकंड हँड घेतलेलं आहे, ते भारी आहे.
हे सोफा, हा शेती.
सिटी सिटी हां
आणि ना याच्यावर ही गादी नाही आहे बरं का. आम्ही ना भरपूर आमचे असे जुने पांघरुण होती ना, ती अशी आथरून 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 गादी तयार केली.
हा, ही काय गादी नाही बरं का हो, बघा याच्यात हे पांघरून आहे.
भरपूर पांघरून आहेत.
कसं वाटतं भूमी पण रूम कसा सापडला मग?
छान आहे, खूप छान आहे. आणि थंडी आहे बरीच, गरमी नाहीये, काही नाहीये.
आता थंडीचा दिवस चालू आहे ना, थंडीच असणार ना बाई.
हा, बाहेरचा असं पोर्च दाखवला का खालचा?
हा, दाखवलं ना बाई. मग आधी तू थंडी वाजून आली.
छान आहे एकदम.
आता इथे एक आरसा घेणार आहे भाऊजी.
मला थंड वाजत गेलं.
इकडे एक आरसा, इकडे एक आरसा, इकडे एक भविष्यात झाली तर टी व्ही घेऊ आपण मस्त.
भाऊजी आहेत म्हणून येणार आहे मला. टीव्ही घेणार आहे.
पैसे आल्यानंतर टी व्ही पण घेऊन टाकू. एकदम मस्त आहे का नाही? तुम्हाला कसं वाटलं का कमेंट करून नक्की सांगा.
आणि हा मेन म्हणजे सांगायचं की हे भाड्याचं घर आहे अजून, रेंटवर राहतोय आम्ही.
मेन म्हणजे काय? हा हा
जेव्हा स्वतःच घेऊ तेव्हा दाखवू. हे आता पण परत एकदा रेंटवरच घेतलेले, कारण ते लांब पडत होतं त्यामुळे. आणि आता ही जागा पण छान होती आणि रूम पण आवडली, रूम पण पुरते आणि एकदम स्वच्छ रूम आहे त्यामुळे.
रूम पाहिली ना, पहिले रूम नव्हती एवढी चांगली. पहिले रूम लय अशी खराब होती, साईडने कलर नाही, हे नाही ते नाही, पाण्याचा त्रास, पाणी यायचं कधी नाही यायचं.
हे नवीनच रूम आहे.
आणि नंतरून तो नळ आपलं कसं आता बघा हे पाणी आहे ना, हे कसं फास्ट येतं, आणि तिकडचं जे पाणी होतं ना तिकडे एकदम हळूहळू पाणी यायचं. हा प्रॉब्लेम होता. आरो कसं वाटतंय तुम्हाला बघा, मस्तपैकी आरो बसून घेतलाय. भूमी आरोमध्ये लाईट लागते ना?
हो, आरोत लाईट लागते बरं का.
आता नाही लागणार.
नाही का?
हा आता लागणारच नाही. का लागणार नाही माहिती आहे का?
आरो बघायला पण
आरो पूर्णपणे भरेल आहे बघ.
हो का? माठ भरेल आहे का? थांबा मी दाखवते.
हा आरो नाही आवडला आहे ना आधी.
वहिनीला आरो नाही आवडला. आरूची लाईट आवडते.
हा काय आता काय करते भरून?
थांबा मी दाखवते. बटन चालू आहे का? बटन चालू करा ना.
<laughs> बटन चालू करा दोन मिनिटं.
बटन चालू करा ना.
लाईट गेली.
अरे नाही, लाईट आहे.
आहे लाईट आहे, लाईट आहे. हा अगं नाही होणार चालू दे.
हे झाली बघा, म्हणलं ना अशी कशी नाही म्हणत.
हा या बघा,
काय भारी लाईट आहे बघा
हा
सगळ्या आरो मध्ये लाईट येते पण या बाईला माहित नाही.
आरूची.
सगळ्या आरो मध्येच लाईट असती, पण या पोरीला काय माहित नाही.
नाही मला माहिती आहे.
हा मग काय.
हा लाईट येते त्याच्यात ते करून.
हम्म तर बघा मित्रांनो, एक माणूस म्हणला होता तुम्हाला राहायला नाही, खायला नाही, व्यवस्थित काहीच नाही.
हम्म माहित आहे मला.
तर आम्हाला राहायला आहे भाऊ, खायला पण आहे, एकदम व्यवस्थित आहे. काय ग भूमी?
जाऊ नका, विषय नका काढू, चला मूड खराब होतो उगाच.
हा हे बघा एकदम मस्त पैकी एकदम व्यवस्थित आहे भाऊ.
घाण विषय काढू नका.
किराणा बिराणा पण भरून ठेवलाय मी बरं का.
हा बघा, टाक्या टुक्यांच्यात भरून ठेवलेले आहे किराणा.
टाक्या टुक्यात पण किराणा भरून ठेवले. आणि तू जरा जास्त शहाणा नको बनू आता, आम्ही व्यवस्थित आहे. काय रे आद्या, खरं आहे की नाही?
व्यवस्थित मस्त, टेन्शन नाही.
मस्त टेन्शन नाही,
तेच ना.
खाऊन पिऊन
खाऊन पिऊन एकदम व्यवस्थित.
आता भाऊजींचं पण काम धंदा सुरू होणार आहे, ते पण कामाला जाणार आहेत, सगळं व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे कुणी आमची चिंता करू नका. आणि बस तो विषय संपला इथं, तो विषय घेऊच नका, कारण तो विषय आणला का डोक्यात त्रास होतो.
तर मित्रांनो आता भूमी वहिनी तुमची मस्तपैकी आम्हाला इथं चिकनची भाजी बिजी बनवून देणार आहे. येत नाही तरी काय रे
हा यार असं
डबा भेटतो का नाही काय माहिती मला काय.
डावा
नका बोलू, याच्या आधी काय दिला नाही का तुम्हाला डब्बा?
आता डबा भेटतो का नाही मला पण नाही माहिती आद्या काही व्यवस्थित.
भेटणार आहे डब्बा. आणि चिकनची भाजी येत नाही मला.
नाही करा बोल.
येते गोड येते, येते गोड येते जरा गोड झाले, त्यांना माहित नव्हतं.
ती हा मला माहित नव्हतं, मी चुकून टमाटर टाकला होता गोड म्हणजे मला
टमाटर जास्त टाकलं होतं त्यांनी, ते गोड झाले ते.
पण मला असं वाटतं तुला येत नाही भाजी,
ठीक आहे, नाही येत खाऊ नका, इथून पुढे तुम्ही खा.
असं मला वाटतंय.
तुम्हाला पण वाटतं का नाही येत?
नाही येत.
येते.
हा बिर्याणी काय झाली दादा मागच्या वेळेची?
मस्त मस्त काला झालता.
काला झाला होता ना?
यार शांत बसा यार, किती झालं
<laughs> काला झाला होता तरी आम्ही ती बिर्याणी खाल्ली, कारण की का बायकोचं मन राखण्यासाठी. भूमी भारी झाली होती बिर्याणी. बस काय, thank you. तू बिर्याणी म्हणजे तिने कधी चिकन धुतलं का भूमी तू याच्या अगोदर? ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. हा भूमे, अय भूमे ऐक ना, अय शंकरपाळे, भूमी काळी दिसते इथून बघ अख्खी.
दिसू दे.
अय भूमे काळी दिसते.
जा बरं तुम्ही घर दाखवायला.
<laughs> घर दाखवलं मी एकदम व्यवस्थित.
बरं आता
बोलायचं नाही माझ्याशी, व्हिडिओ बंद झाल्यावर सांगणार. एक मिनिट सांगा ना बरोबर काय सांगणार ते.
व्हिडिओ मध्ये काय सांगणार तुम्हाला? आ सांग ना.
नाही सांगा तेव्हा बंद झाल्यावर काय.
नाही हो मित्रांनो, एकदम मस्त भाजी झाली होती आणि एकदम भारी, एकदम खतरनाक मध्ये. आणि दुसरी गोष्ट, या रूमच्या दरवाजामध्ये मला एक लय भारी सिस्टीम आवडली. वारं बिरं आल्यानंतर नाही का हा चिवलव चिंगमचा असतो ना तो, ती एकदम मस्त वाटलेला आहे, एकदम कडक मध्ये.
ते सगळे दरवाजांना
सगळ्या दरवाजांना नाही, या- या दरवाजांना मी पहिल्यांदाच पाहिले.
यांना माहितीच नाही.
हा
आणि हा तुम्हाला सांगते, मी गादी याच्यासाठी आथरली का बेड नाही आपल्याकडे म्हणून गादी आथरली, तर या माणसाने पाय देऊन देऊन सगळी गोळा करून टाकली बेडशीट.
हा माहितीच नाही म्हणते बघा आता. नाही हो असं काही नाही आहे. हिने गादी का बरं ठेवली आता सांग रे, तू सांग आद्या.
ते नाही, आज जरा उशिरा उठलो.
अरे खरं बोल ना, कशाला वहिनीची बाजू घेतो? कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, थकून बिकून आली की लगेच याच्यासाठी तिने गादी ठेवली.
आता एक आता मी क्लिअर करते, सांगते तुम्हाला.
हा
मी तू गादी दिसत असेल ना,
हा
हे यांचा विचार करून का हे थकून बिकून आले तर पटकन पडतील, ते बाहेरचं कसं बाहेरचे हे झोपले कधी तर मी अंथरून ठेवली किंवा हे थकून बिकून आले तर पटकन पडतील, ह्या विचार करून मी मी काय दिवसभर घरातच असणार आहे, मी त्याच्यावर पण पडू शकते, पण तुम्हीच थकले बिकले तर याच्यावर पडतान म्हणून मी ही गादी अंथरली. पण हा विचार मी आता काढून टाकणार आहे आणि लगेच लगेच गादी गोळा करून ठेवणार आहे. आणि तुम्ही म्हणले ना तरी रात्रीच गादी अंथरणार झोपण्यापुरती, त्याच्याशिवाय मी गादीच नाही टाकून देणार कुणाला.
हा कर चल. हा चल चलेगा चलेगा, आपण बघू. तुम्हाला दाखवतो ना मी, तुम्हाला रोज दाखवत राहतो काय करते. हा चालेल ना.
तुम्ही काय समजता हो मला?
तुला तुला काय समजतं म्हणजे?
जाऊ द्या आता व्हिडिओ बंद होऊ द्या, मी सांगणार आहे आणि खरं मध्ये सांगणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल का मी बोलू राहिले तर सांगा.
हा चल हलके में ले रे क्या मेरे को?
हा जा.
हा मेरे नाद में मतलब तू. हा तर बघितलं ना मित्रांनो, एकदम मस्तपैकी असं घर आहे. मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये आणि घर कसं आहे कसं नाही करून. तर चला.